इंडियन प्रीमियर लीगच्या 19वा सीझन येत्या काही दिवसात सुरू होणार आहे आणि फॅन्समध्ये याबद्दल जबरदस्त उत्साह आहे. पण या उत्साहाच्या दरम्यान गतविजेत्या रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. IPLच्या 2026 मध्ये RCBचं होम ग्राउंड बदलण्याची शक्यता आहे. होय, मागच्या सीझनमध्ये रजत पाटीदारच्या नेतृत्वाखाली RCBने पहिल्यांदा IPL trophy जिंकली आणि दुसऱ्याच दिवशी बेंगलोरमध्ये भव्य विजय परेड काढण्यात आली. पण त्या परेडमध्ये घडली एक मोठी दुर्घटना. एम चिन्नास्वामी स्टेडियमच्या बाहेर झालेल्या चेंगराचेंगरीत तब्बल 11 चाहत्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर RCB event management कंपनीने आणि आयोजकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यानंतरपासून चिन्नास्वामी स्टेडियमवर एकही सामना खेळवला गेला नाही. फक्त एवढंच नाही, 2026च्या T20 विश्वचषकासाठी सुद्धा या मैदानाची निवड झाली नाही. आता IPL 2026 साठी अशीच काही चर्चा रंगत आहे. RCB बेंगलोरमध्ये नव्हे तर पुण्यातील MCA स्टेडियमवर आपले होम सामने खेळू शकते. MCA सचिव कमलेश पिसाळ यांनी सांगितलं आहे की पुण्यात RCBचे सामने आयोजित करण्याबाबत चर्चा सुरू आहे. काही तांत्रिक बाबी सोडवल्या गेल्या तर RCBचं नवं होम ग्राउंड पुणे होऊ शकतं. म्हणजेच आता RCB फॅनना पुणे, RCB Pune हा नवा आवाज ऐकायला मिळणार. यावर सर्व cricket प्रेमींच्या नजरा खिळल्या आहेत. इस साला कप नाम दे हा आवाज आता आपल्या पुण्यात ऐकू येणार. अशा मनोरंजक माहितीसाठी न्यूज नेटवर्क 360ला फॉलो करा.